ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण बैलगाडी घेऊन आलो आलेलो आहे. तर आपलं कांदे कापले गेलेले आहेत. तर आपण कांद्याचे जे प- पात आहे ते पात आपण एका ठिकाणी असे गोळा करून बैलगाडीत भरून घेऊन जाणार आहे, कारण की ब- बैलांना खाण्यासाठी उपयोग कामात येईल म्हणून आपण ते कांद्याचे पात एकत्र गोळा करून गाडामध्ये भरून घेऊन चालले बै बैलांसाठी. तर आपण ते काम करत आहे मित्रांनो, तर ते तुम्ही पाहू शकता. आपण ते कांद्याचे पात भरणार आहे. भावांनो, अशा प्रकारे आपण कांद्याचे पात एका ठिकाणी गोळा करत आहे, बैलांना भरून घेऊन जात आहे खाण्यासाठी. परत आपल्या बकऱ्या त्यांना पण खायला काम पडतं. सुकल्यावर बकऱ्या पण लय भारी खातात आणि बैल पण लय भारी खाता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.